नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं 7 Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हा सर्वांना सोबती दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हे माझे विशेस ऐकून तुमच्या मनात एक प्रश्न पडला असेल की फ्रेंडशिप डे तर ऑगस्टच्या पहिल्या रविवारी असतो, मग मी आज का बरं तुम्हाला सोबती दिनाच्या शुभेच्छा देतोय? चला जाणून घेऊया याचं कारण. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे यापुढे सुद्धा अशाच इंटरेस्टिंग गोष्टी घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. 6 ऑगस्ट 2023 पासून फक्त घटस्फोटित, विधवा, विधुर आणि विभक्त यांचा एकटेपणा दूर करण्यासाठी, नवीन मित्रमैत्रिणी बनवण्यासाठी आणि सुयोग्य जोडीदार मिळण्यासाठी एका अनोख्या गेट टुगेदर उपक्रमाची सुरुवात झाली. या उपक्रमाचं नाव ठेवण्यात आलं सोबती मीट. सोबती मीटचं एकच उद्दिष्ट आहे आणि ते म्हणजे घटस्फोटित, विधवा, विधुर आणि विभक्तांचा एकटेपणा दूर व्हावा आणि त्यांनी सुद्धा त्यांचं आयुष्य इतरांप्रमाणेच आनंदात घालवावं. सण साजरे करण्यासाठी जवळचं कोणीतरी आपल्या बरोबर असावं. सुख दुःख सांगण्यासाठी प्रत्येकाला एक सोबतीची गरज असते, ती पूर्ण व्हावी. तो मित्र असो किंवा मैत्रीण किंवा योग्य जोडीदार, जो मानसिक, भावनिक आणि आर्थिक गरजा समजून आपला एकटेपणा दूर करेल. एकमेकांना चांगला आधार मिळावा, आनंदाचे क्षण मज्जा मस्तीत घालवायला आणि गरज पडल्यास रडायला खांदा, याच उद्देशाने 6 ऑगस्ट रोजी सोबतीची स्थापना करण्यात आली. घटस्फोटित, विधवा, विधुर आणि विभक्त झालेले एकटेपणाचा सामना करतात आणि depression मध्ये जातात, यांच्यासाठी सोबती मीट एक नवसंजीवनी ठरली आहे. अनेक स्त्री पुरुष यांना चांगले मित्रमैत्रिणी तर काहींना सुयोग्य जोडीदार मिळाला आहे. महाराष्ट्रात सोबती मीट या संकल्पनेला प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याने विविध शहरात अनोख्या गेट टुगेदर्स व ट्रिपचे नियोजन केले जातं. अधिक माहितीसाठी तुम्ही सोबती मीटच्या आयोजकांशी संपर्क साधू शकता. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर कॉल करा, 8668417465 आणि 9673003601. सोबती मीटची ऑफिशियल वेबसाईट पण आहे. तुम्ही तुमच्या लॅपटॉपवर किंवा मोबाईलद्वारे sobti.com हे ऍड्रेस बारवर टाईप करून त्यांच्या वेबसाईटला व्हिजिट करू शकता. तुमच्या ओळखीत असलेल्या लोकांबरोबर या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा, जेणेकरून एकटेपणाचा सामना करत असलेल्या घटस्फोटित, विधवा, विधुर आणि गरजूंना चांगला सोबती मिळू शकतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये जरूर सांगा. असे इव्हेंट्स मला अटेंड करायला आवडतील का हेही देखील कमेंट्स मध्ये टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.